पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यासाठी होणार रवाना. उभय देशांमधील द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याबाबत राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायद अल नहयान यांच्याशी चर्चा. वर्ष दोन हजार चौदा पूर्वी भरती प्रक्रियेत घोटाळे आणि विलंब होत असत, पंतप्रधानांची टीका. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकारनं या प्रक्रियेत पारदर्शकता आणल्यानं रोजगार मेळाव्यांच्या संबोधनात केलं प्रतिपादन. फिनटेकच्या माध्यमातून मॉरिशस आणि श्रीलंकेसह भारताचा व्यवहारच नव्हे तर संबंधही मजबूत होतील, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला पक्ष आणि विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली मुख्यधारेत सामील होण्याकरता इतर पक्षांचे नेते इच्छुक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील जनतेला उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय सुपर स्पेशालिटी रुग्णालय बनवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. चर्मकार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध, चर्मकार विकास आयोगाला पुनर्जीवित करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जाहीर. आणि बॅडमिंटन एशिया सांघिक अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून होणार प्रारंभ. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीची सातवी आणि गेल्या आठ महिन्यातील तिसरी भेट आहे. या दौऱ्यात ते संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायद अल नहयान यांची भेट घेतील. या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. या दौऱ्यात ते युएईचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांचीही भेट घेणार आहेत. दुबई इथं होणाऱ्या विश्व शासन परिषद दोन हजार चोवीसमध्येही ते पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून परिषदेला संबोधित करणार आहेत. अबुधाबी इथल्या पहिल्या हिंदू मंदिराचंही त्यांच्या हस्ते यावेळी उद्घाटन होईल. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे तिथल्या भारतीय समुदायामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यानंतर चौदा फेब्रुवारी रोजी पंतप्रधान कतारची राजधानी दोहा इथं जाणार आहेत. कतारचे अमीर शेख तमीम बिन हमाद आणि अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह पंतप्रधान द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा करतील. कतारसह भारताचे दृढ व्यापारी संबंध असून दोन देशांमधल्या व्यापारात जवळपास वीस अब्ज डॉलरची देवाणघेवाण होते. परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी ही माहिती दिली.
राष्ट्र उभारणीत देशाच्या युवा शक्तीचं योगदान वाढवण्याच्या दिशेनं रोजगार मेळावा महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सरकारी विभागामध्ये आणि संस्थांमध्ये नव्यानं नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी एक लाख जणांना पंतप्रधानांच्या हस्ते काल दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून नियुक्तीपत्र देण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. याशिवाय नवी दिल्लीतल्या कर्मयोगी भवनाची पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी करण्यात आली. यापूर्वीच्या सरकारच्या कार्यकाळात भरती प्रक्रियेत अनेक घोटाळे आणि विलंब होत असत, मात्र दोन हजार चौदा पासून केंद्र सरकारनं या प्रक्रियेला पारदर्शक बनवलं आहे. भारतातल्या युवा वर्गाला केंद्र सरकारशी जोडून राष्ट्रनिर्मितीमध्ये त्यांचा सहभाग वाढावा यासाठी निरंतर प्रयत्न केले जात आहेत. युवा वर्गाला रोजगार देण्यासाठीच्या अभियानाला गती देण्यात आली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
युवाओं को भारत सरकार में नौकरी देने का अभियान लगातार तेज गति से चल रहा है। हमने भारत सरकार में भर्ती की प्रक्रिया को अब पूरी तरह पारदर्शी बना दिया है। इतना ही नहीं, सरकार का बहुत जोर है कि भर्ती प्रक्रिया एक तय समय के भीतर पूरी कर ली जाए। इससे हर युवा को अपनी योग्यता साबित करने का समान अवसर मिलने लगा है। दो हज़ार चौदह के बाद से ही हमारा प्रयास रहा है कि नौजवानों को भारत सरकार के साथ जोड़कर उन्हें राष्ट्र निर्माण का सहभागी बनाएं।
युवकांच्या प्रतिभेला वाव मिळावा यासाठी अनेक क्षेत्रांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानासह विकास प्रक्रिया सुरू आहे. आज देशात सव्वा लाख स्टार्टअप्सच्या माध्यमातून रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. भारतीय रेल्वे क्षेत्रात मोठं परिवर्तन घडत आहे. रेल्वेचं विद्युतीकरण, आधुनिकीकरण आणि वंदे भारत सारख्या गाड्यांच्या समावेशामुळे रेल्वे क्षेत्रात रोजगाराच्या अमाप संधी निर्माण झाल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. याशिवाय छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्याच्या अभियानामुळे त्या कुटुंबाची ऊर्जेची गरज भागवण्यासह अतिरिक्त ऊर्जा पॉवर ग्रीडला दिल्यामुळे सामान्य लोकांना त्यातून अर्थार्जनाचीही संधी मिळेल, शिवाय यातून रोजगार निर्मितीही होईल, असं ते म्हणाले. यावर्षीच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं पायाभूत सेवा सुविधा क्षेत्रात अकरा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचं उद्दिष्ट निर्धारित केलं आहे. चांगल्या संपर्क यंत्रणेचा देशाच्या विकासावर थेट परिणाम होतो. संपर्क यंत्रणा मजबूत झाल्यास रस्ते, रेल्वे, विमानसेवा, ऊर्जा या सर्व क्षेत्रात विकासाच्या आणि पर्यायानं रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, असं त्यांनी सांगितलं.
निमलष्करी दलांच्या निवड प्रक्रियेतील सुधारणांमुळे प्रत्येक क्षेत्रातील तरुणांना समान संधी मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं आता अनेक परीक्षा हिंदी आणि इंग्रजी समवेत तेरा प्रादेशिक भाषांमध्ये देण्याची संधी उमेदवारांना उपलब्ध करून दिली असल्यामुळे होतकरू युवकांना आपली योग्यता सिद्ध करता येऊ शकेल असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सरकारी पदांवरच्या नियुक्त्यांमध्ये वाढ झाली. अनुसूचित जाती आणि जमातींमधल्या नियुक्त्यांमधली तफावत भरून काढण्यात आली. प्रलंबित बढत्या मागे मार्गी लागल्या. रोजगार मेळाव्यामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण झाल्या असं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. विकसित भारत यात्रेच्या यशस्वीतेमध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. यानिमित्त देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आज रोजगार मेळावे होत आहेत. राज्यातही काल रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरमध्ये हिंगण्याच्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या C R P F group centre इथं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत नवनियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आली. जात, धर्म, पंथ, लिंग या पलीकडे जात गोरगरीब, कष्टकरी आणि सामान्य जनतेला सेवा देण्याचं काम शासकीय कर्मचारी करत असतात. अशाच प्रकारचं सेवा कार्य नवनियुक्तांकडून घडावं अशी अपेक्षा गडकरी यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी केंद्र शासनाच्या विविध विभागातल्या एकशे एकोणीस नवनियुक्तांना नियुक्तांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. पुण्याजवळील तळेगाव इथं केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या केंद्रातही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकशे एक्क्याण्णव उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वितरण काल करण्यात आलं. नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे आणि शिस्तबद्ध पद्धतीने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित भारताच्या उभारणीत योगदान देण्याचं आवाहन नारायण राणे यांनी यावेळी उमेदवारांना केलं. काल नियुक्तीपत्र प्रदान केलेल्या उमेदवारांना सीमा सुरक्षा दल, सीमा रस्ते संघटना, केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, केंद्रीय वस्तू आणि सेवा कर विभाग, केंद्रीय भविष्य निर्वाह निधी विभाग, रेल्वे, आदिवासी विकास विभाग आणि भारतीय अन्न महामंडळ आदी विविध सरकारी विभागांमधून काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. फिटनेस फिट फिनटेक संपर्क व्यवस्थेच्या माध्यमातून भारताचा मॉरिशस आणि श्रीलंकेसह व्यवहारच नव्हे तर संबंधही मजबूत होतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केला. श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये कालपासून यू पी आयच्या माध्यमातून व्यवहाराच्या सुविधेला सुरुवात करण्यात आली. तसंच मॉरिशसमध्ये रुपे कार्ड व्यवहाराला सुरुवात झाली. त्यावेळी ते बोलत होते. भारताचा यू पी I अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेस सध्या भारतासोबत इतर राष्ट्रांना जोडण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या उद्घाटन समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते.
मुझे विश्वास है कि श्रीलंका और मॉरिशस का यू पी आई प्रणाली से जुड़ने से दोनों देशों को भी लाभ मिलेगा। डिजिटल ट्रांसफॉर्मेशन की गति तेज होगी, स्थानीय अर्थव्यवस्थाओं में शानदार बदलाव होंगे, हमारे देशों के बीच टूरिज्म को बढ़ावा मिलेगा। मुझे विश्वास है कि भारतीय टूरिस्ट भी यू पी आई वाली डेस्टिनेशंस को प्रमुखता देंगे। श्रीलंका और मॉरिशस में रहने वाले भारतीय मूल के लोगों को और वहां पढ़ने वाले विद्यार्थियों को भी इसका विशेष लाभ होगा।
श्रीलंका आणि मॉरिशस यांच्याशी भारताचे असलेले दृढ सांस्कृतिक आणि लोकांमधील परस्पर संबंध लक्षात घेता या उपक्रमाद्वारे वेगवान आणि सातत्यपूर्ण डिजिटल व्यवहारांच्या माध्यमातून तसंच देशांमधील परस्पर डिजिटल संपर्क व्यवस्था वाढवल्यामुळे सर्व स्तरातील लोकांना मोठा फायदा होणार आहे. या उपक्रमामुळे श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये प्रवास करणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी तसंच भारतात प्रवास करणाऱ्या मॉरिशसच्या नागरिकांसाठी यू पी आयच्या माध्यमातून विक्रेता ग्राहक आर्थिक व्यवहार सेवा उपलब्ध होणार आहे. मॉरिशसमध्ये होत असलेल्या रुपे कार्ड सेवांच्या विस्तारामुळे मॉरिशसमध्ये रुपे यंत्रणेवर आधारित कार्ड जारी करणं मॉरिशसच्या बँकांना शक्य होईल आणि भारत तसंच मॉरिशस या दोन्ही देशांमध्ये सेटलमेंटसाठी रुपे कार्ड सहजपणे वापरता येईल. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काल काँग्रेस पक्ष आणि विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा दिला. चव्हाण यांनी विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिला आणि अध्यक्षांनी तो स्वीकारला. तर पक्षाचा राजीनामा चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्यामागे कोणतीही व्यक्तिगत भावना अथवा तक्रार नाही. पक्षात अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम केलं, आता पर्याय पाहायला हवेत असं वाटल्यानं राजीनामा देत असल्याचं अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. येत्या एक दोन दिवसात राजकीय वाटचालीबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचं ते म्हणाले.
मैंने आज मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एम एल ए. वो सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलके सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और आ, सी हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया. मैंने मैंने अभी मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी दो दिन बाकी है. दो दिन के बाद मैं हम मेरी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा. चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही. मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा सर्वांगीण विकास होत असून अनेक पक्षाच्या अनेक नेत्यांना या मुख्यधारेत सामील होऊन देशाची आणि जनतेची सेवा करायची इच्छा आहे. त्या दृष्टीनं अनेक नेते भाजपाच्या संपर्कात आहेत असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. माजी नगरसेवक जगन्नाथ कुट्टी आणि राजेंद्र नरवळकर यांनी काल फडणवीस आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत मुंबईतील पक्ष मुख्यालयात भाजपात प्रवेश केला. त्यावेळी फडणवीस बोलत होते. काँग्रेस पक्षातील नेतेही भाजपाच्या संपर्कात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जनसंपर्कात असलेल्या लोकप्रतिनिधींना भाजपाची पसंती असल्याचं फडणवीस म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अरे रे, बेसावध झालात, खिशाला पडली चाट.
नाही नाही, माझा ईमेल I D आणि मोबाईल नंबर आहे बँकमध्ये रजिस्टर्ड.
तर?
मग डिजिटल पेमेंटमध्ये धोका झाला कधी तर अलर्ट्स मिळतील ताबडतोब.
पण पैसे तर गेले.
नाही नाही नाही, पैसे नाही गेले. केली नाहीत जर बेपर्वाई तर नाही करावी लागत भरपाई. आणि ऐका, वेळच्या वेळी जर तक्रार केलीत तर मिळेल तुम्हाला रिफंड निश्चित. हं. आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हं.
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट असून पदवीधारक विद्यार्थ्यांनी उद्योजक आणि नवोन्मेषी उद्योजक बनून विकसित भारत निर्माण करण्याच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. मुंबईतल्या एच एस एन सी समूह विद्यापीठाचा दुसरा वार्षिक दीक्षांत समारंभ राज्यपाल तसंच विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यापीठाच्या के सी महाविद्यालय सभागृहात संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. आत्मनिर्भर राष्ट्र बनवण्यासाठी भाषेबाबत देखील आत्मनिर्भर झालं पाहिजे असं सांगत युवकांनी मातृभाषेचा आणि राष्ट्रभाषेचा जास्तीत जास्त वापर करायला हवा असं राज्यपाल म्हणाले. मात्र त्यासोबतच ज्ञान वाढवण्यासाठी इंग्रजीसह इतर देशांच्या भाषा देखील शिकाव्या असंही त्यांनी सांगितलं. यावेळी दीक्षांत समारंभात बत्तीस स्नातकांना सुवर्णपदकं देण्यात आली.
राज्यातील जनतेला उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध असून प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय हे सुपर स्पेशालिटी रुग्णालय बनवणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर महानगरपालिकेच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचं लोकार्पण काल शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कल्याण डोंबिवली परिसरातील विविध विकासकामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन शिंदे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. यावेळी बी एस यू पी योजनेतील लाभार्थ्यांना घरांच्या चाव्यांचं वाटप करण्यात आलं. कल्याण विभागातील गौरीपारा परिसरात वीस एकर शासकीय जमिनीवर तयार करण्यात आलेल्या भव्य सिटी पार्कचं लोकार्पणही करण्यात आलं. शहरातल्या मोकळ्या जागा ही त्या शहराची फुफ्फुसं असतात. त्या पार्कच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली परिसरातील नागरिकांना विरंगुळा मिळावा हे उद्दिष्ट साध्य होईल असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पांतर्गत कल्याण डोंबिवली परिवहन सेवेच्या ताफ्यात दाखल झालेल्या ई बसेसचं लोकार्पण आणि गौरीपाडा इथं जलशुद्धीकरण केंद्राचं मुख्यमंत्र्यांनी दूरस्थ पद्धतीनं लोकार्पण केलं. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यावेळी उपस्थित होते. राज्यातील शासकीय रुग्णालयं आणि वैद्यकीय महाविद्यालयांचा कायापालट करण्यासाठी आशियाई विकास बँकेनं चार हजार कोटी रुपये मंजूर केले असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल झालेल्या बैठकीत दिली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात बाराशे कोटी रुपये उपलब्ध करून देण्यास बँकेनं तत्वतः मान्यता दिली असून राज्यातील आकांक्षित जिल्ह्यांमध्ये अद्ययावत आणि दर्जेदार जिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी हा निधी खर्च करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. शासनानं गटई कामगारांना व्यवसायासाठी दिलेल्या स्टॉल्सची तोडफोड थांबवून त्यांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महानगरपालिका नगरपालिकांना दिल्या आहेत. तसंच स चर्मकार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगून चर्मकार विकास आयोगाला पुनर्जीवित करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी काल जाहीर केला. गोवंडी इथं संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या प्रशिक्षण केंद्राची बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून उभारणी करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी काल दिले. बारा बलुतेदारांसाठी श्री संत गाडगेबाबा आर्थिक माका मागास विकास महामंडळ स्थापन करणार असल्याची घोषणा काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. तसंच ओबीसी अर्थात इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला धक्का लागू न देता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल अशी ग्वाही शिंदे यांनी दिली. राज्यातल्या बारा बलुतेदार समाज संघटनांच्या शिष्टमंडळानं काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी झालेल्या चर्चेत मुख्यमंत्री बोलत होते. बारा बलुतेदार समाजासाठी विश्वकर्मा कौशल्य प्रशिक्षण योजनेची कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून स्वतंत्र व्यवस्था केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
कोविड काळात टाळेबंदीमुळे व्यवसाय बंद राहिले आणि त्यातून निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून नाभिक समाजातल्या काही व्यक्तींनी आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. जनौषधींचा प्रभाव जनौषधींचा प्रभाव आणि जनजागृतीविषयक कार्यशाळा काल मुंबईत झाली. बोरिवली इथं Saint Francis Institute of Management and रिसर्चनं या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. कोकण विभागात जनौषधींचा प्रभाव आणि जागरूकता या विश्लेषणावर कार्यशाळेत चर्चा झाली. जनौषधींचं संकलन, एकत्रीकरण, व्यवस्थापन या बाबींसह योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान येणाऱ्या समस्यांवर सकारात्मक चर्चा झाली. कार्यशाळेचं उद्घाटन भारतीय औषध निर्माण सार्वजनिक उपक्रमाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बिप्लब चॅटर्जी यांनी केलं. कार्यशाळेत जनौषधी केंद्र मालक, केंद्र कर्मचारी, आरोग्य अधिकारी, बचत गट, आशा कर्मचारी, अंगणवाडी सेविका, टपाल विभागाचे अधिकारी, पंचायत सदस्य यांच्यासह डॉक्टरही सहभागी झाले होते. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु, शिक्षक आणि मार्गदर्शक अशा भूमिका पार पाडल्या असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं स्वराज्य सप्ताहाचा दिमाखदार शुभारंभ पवार यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून महाराष्ट्राला स्वाभिमान, अस्मिता, लढाऊ बाणा आणि स्वराज्याची प्रेरणा दिली असंही पवार म्हणाले. महाराजांनी सर्वांचा आदर करण्याची शिकवणही दिली. रयतेचा राजा कसा असावा हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यावेळी उपस्थित होते. गेटवे ऑफ इंडिया इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला यावेळी अभिवादन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून कृषी आणि ग्रामीण क्षेत्राला चालना देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी समृद्ध होत असून ग्रामीण क्षेत्र सशक्त होत आहे असं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातल्या गडमुडशिंगी इथं आयोजित शेतकरी संवाद कार्यक्रमात योगी आदित्यनाथ दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. या अभियानाच्या माध्यमातून भाजप देशभरातल्या साडेसहा लाख गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेत आहे असं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बुद्धिस्ट सेमिनरी सुरू करण्याची आवश्यकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केली होती. त्यानुसार नागपुरातल्या दीक्षाभूमी इथं बुद्धिस्ट सेमिनरी अर्थात भिक्षू प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यास प्राधान्य दिलं जाणार आहे अशी माहिती नागपुरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी दिली.
ते काल प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दीक्षाभूमी इथं सुरू असलेली डॉक्टर आंबेडकर स्पोर्ट्स अकादमी बंद करण्याचा निर्णयही समितीनं घेतला आहे, असं डॉक्टर गवई यांनी सांगितलं. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर कालपासून महासंस्कृती महोत्सवाला सुरुवात झाली. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं आयोजित या महोत्सवाचं जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते प्रारंभ झाला. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी काल गायक राहुल सक्सेना यांच्या समूह संगीत रजनी या कार्यक्रमानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. उद्या या महोत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित निश्चयपूर्तीचे महामेरू हे महानाट्य सादर होणार आहे. दोन दिवसीय या महोत्सवात स्थानिक कला, हस्तकला, खाद्यसंस्कृती, पारंपरिक वस्त्र यांच्यासह विविध विभागांची माहिती देणारी दालनं इथे उभारण्यात आली आहेत. इस्रायलनं गाझापट्टीतल्या राफा भागात हल्ला केला असून या हल्ल्यात सत्तरहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांचा हा हल्ला करू नये हा सल्ला धुडकावून लावत इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी काल हल्ला करण्याचे आदेश दिले. या हल्ल्यानंतर इराणनं इस्रायलसोबत केलेला शांतता करार संपुष्टात आल्याचं जाहीर केलं आहे. संयुक्त राष्ट्र आणि जागतिक आरोग्य संघटनेनं इस्रायलच्या या हल्ल्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. आशियाई सांघिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात होणार आहे. थॉमस चषक विजेता भारतीय संघ या स्पर्धेत विजेतेपद मिळवायला उत्सुक असेल. भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू दुखापतीनंतर बऱ्याच काळानं पुनरागमन करत आहे. त्यामुळे तिच्या कामगिरीकडे सर्वांचंच लक्ष असेल. यापूर्वी भारतानं दोन हजार सोळा आणि अठरामध्ये थॉमस कप स्पर्धेत पुरुष गटात कांस्यपदक जिंकलं होतं. महिला गटातही चांगली कामगिरी करण्यासाठी भारत उत्सुक असेल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यासाठी होणार रवाना. उभय देशांमधील द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याबाबत राष्ट्राध्यक्ष Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांच्याशी चर्चा. वर्ष दोन हजार चौदा पूर्वी भरती प्रक्रियेत घोटाळे आणि विलंब होत असत, पंतप्रधानांची टीका. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकारने या प्रक्रियेत पारदर्शकता आणल्याचं रोजगार मेळाव्याच्या संबोधनात केलं प्रतिपादन. फिनटेकच्या माध्यमातून मॉरिशस आणि श्रीलंकेसह भारताचा व्यवहारच नव्हे तर इतर संबंधही मजबूत होतील, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला पक्ष आणि विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली मुख्यधारेत सामील होण्याकरता इतर पक्षांचे नेते इच्छुक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील जनतेला उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय सुपर स्पेशालिटी रुग्णालय बनवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
चर्मकार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध. चर्मकार विकास आयोगाला पुनर्जीवित करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जाहीर. आणि बॅडमिंटन एशिया सांघिक अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून होणार प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
अठराशे सत्तावन्न जेव्हा स्वतंत्र हिंदुस्तानच्या स्वप्नाने जन्म घेतला.